आणि जगातल्या प्रत्येक कलाकाराला अशा महानायकाची भूमिका करायची संधी मिळावी ही प्रत्येकाची इच्छा असते. आणि छत्रपती संभाजी महाराजांवर सिनेमा करायचा आणि त्यात अडचणी येणार नाही असं तर शक्य नाही आहे. पण जसं महाराजांची शिकवण घेऊन जसं ते जे जे ते आपल्याला शिकवून गेलेत की अडचणींवर मात कशी करायची, हे हाच त्यांचा जो त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सगळे कलाकार असो, एवढ्या उन्हात पायात कुठलीही पादत्राणे न घालता त्यांचे पाय भाजत होते आणि उन्हामुळे उष्णतेमुळे भयंकर त्रास होत होता.
नमस्कार, मी विकास, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि सध्या एक सोळा फेब्रुवारीपासून एक नवीन चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने भूषण आपल्यासोबत आहे. भूषण, सर्वात प्रथम जय शिवराय आणि जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शंभूराजे.
तर मला हे सांग की अभिनयाला सुरुवात करत असताना आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावर कधी वाटलं होतं का की एवढी मोठी भूमिका तुझ्यापर्यंत येईल?
स्वप्न होतं, खरंच अगदी मनापासून सांगतो, म्हणजे आज ती स्वप्नपूर्ती झाली म्हणून नाही, खऱ्या अर्थाने कधीतरी वाटायचं की एका योग्य वयात आल्यावर किंवा आयुष्यात अशी अशी संधी मिळावी की आपल्याला आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका करण्याचं सौभाग्य कधीतरी आपल्याला मिळावं, असं मला असं वाटतं. प्रत्येक कलाकाराला कुठे ना कुठे कधीतरी ते वाटत असतं आणि मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की ती ती संधी मला मिळाली. आणि खरंच सांगतो, ज्यावेळी हे कळलं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य मला मिळालं आहे, या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं असं कुठेतरी मला वाटतं.
आणि ज्यावेळेस शूटिंगला सुरुवात झाली पहिल्या दिवशी तू संपूर्ण वेशभूषा सगळी केली आणि जेव्हा आरशासमोर उभं राहिला तेव्हा मनात काय भावना होती?
होय. ॲक्च्युली पहिल्या दिवशी जेव्हा शूटिंगच्या दिवशी समोर आरसा नव्हताच. माझा आरसा होते आमच्या सेटवरची असणारे आमचे सगळे सहकलाकार, दिग्दर्शक, निर्माते ह्यांच्या डोळ्यातून जे मला दिसत होतं की छत्रपती संभाजी महाराज म्हणून कुठेतरी जो जो आदर मला मिळत होता त्या वेशभूषेत, त्यातनं मला कळालं की आपण कुठेतरी छत्रपती संभाजी महाराजांच्या ह्या भूमिकेत दिसतो तरी आहोत, म्हणजे सुरुवातीला, कारण की त्यानंतर अभिनय या सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर सुरू झाल्या. पण जे जे आपण म्हणतो की फर्स्ट रिॲक्शन, ते ज्यावेळी इतर कलाकारांकडनं किंवा आमच्या जे टेक्निशियन्स असतील किंवा आमचे सर असतील, ह्या सगळ्यांनी ज्यावेळी सांगितलं की अतिशय सुंदर दिसतोस, त्यावेळी खूप खूप समाधानी समाधान वाटलं. कारण की तो पहिला टप्पा आहे की आधी कुठेतरी जे काही प्रयत्न आपण मेहनत जी काही घेतली आहे शारीरिक ट्रान्सफॉर्मेशन छत्रपती संभाजी महाराजांसारखं दिसण्यासाठी, त्यात त्या पहिल्या टप्प्यात यश मिळालं होतं, असं ती माझी पहिली रिॲक्शन होती.
बरोबर. आणि आपण पाहतो की जेव्हा अशी ऐतिहासिक वेगळ्या स्वरूपाची जेव्हा भूमिका करायची असते तर त्याच ताकदीचा अभ्यास, त्याच ताकदीची मेहनत ही संपूर्ण करावी लागते.
हो हो हो
तर ती प्रोसेस जी आहे मेहनत करण्याची, ही कशा पद्धतीने तुझ्यासाठी चॅलेंजिंग होती?
हो जवळपास आज एक दीड वर्ष झाला, दीड वर्ष झाला कदाचित, ज्यावेळी पहिल्यांदा मला कळलं की आता ही भूमिका मीच साकारणार आहे, कारण की अनेकही कलाकार त्या शर्यतीत होते आणि अर्थातच जगातल्या प्रत्येक कलाकाराला अशा महानायकाची भूमिका करायची संधी मिळावी ही प्रत्येकाची इच्छा असते. त्यात ज्यावेळी ही भूमिका माझ्या पदरी पडली त्यावेळी मला तिथून जी काही सुरुवात झाली, म्हणजे अर्थात आत्ता मी तुम्हाला सांगितलं की सुरुवात झाली ती शारीरिक ट्रान्सफॉर्मेशन आपण ज्याला म्हणतो, तिथून त्यानंतर दानपट्टा चालवणं असेल, तलवारबाजी असेल, घोडसवारी असेल, याचे सातत्याने धडे आम्ही घेत होतो. आणि आमची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्हाला वाटत होती ती म्हणजे मानसिकरित्या स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी तयार करणं. मग ते कसं होईल, तर त्यासाठी अर्थात विविध पुस्तके वाचली, पण त्यातनं असं होत होतं की ह्यातनं नेमकं अनेक जणांची अनेक मतं आहेत आणि अनेक इतिहासकारांनी महाराजांबद्दल लिहिलेला इतिहास, ह्यात कलाकार म्हणून नेमकं कोणाला आपल्याला फॉलो करायचं आहे. त्यावेळी दिक दिग्पाल दादा म्हटलं की वासे बेंद्रेंना आपण फॉलो करतोय, कारण की त्यांनी जो काही इतिहास महाराजांचा लिहिलेला आहे तो कुठेतरी आम्हाला सगळ्यांना तो भावला होता. आणि मग त्यानंतर आमची खरी जी आपण म्हणतो की जी मेहनत असते मानसिकरित्या छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत येण्यासाठी, ती सुरू झाली. ती आम्ही सातत्याने वारंवार एकमेकांसोबत वेळ घालवत होतो, मी आणि दिग्पाल दादा. आणि आम्ही महाराजांच्या अगदी बालपणापासून तर बलिदानापर्यंत हे जे महाराजांचं संपूर्ण आयुष्य, ज्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे, त्याबद्दल आम्ही सातत्याने चर्चा करायचो. म्हणजे ज्या आयुष्यातल्या त्यांच्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत, अगदी दोन वर्षाचे असताना त्यांच्या आई वारल्या, कधीपासून तर एक आठ नऊ वर्षाचे असताना ज्यावेळी ते आग्र्याला गेले महाराजांसोबत, येताना महाराजांना त्यांना ज्यावेळी आग्र्याच्या कैदीतून सुटका झाली त्यावेळी त्यांची मनस्थिती काय असेल त्या लहान बाळाची, येताना मथुरेला त्यांना सोडून यावं लागलं. आणि मग नंतर ज्यावेळी महाराज गेले किंवा त्यानंतर अचानक स्वराज्याची त्यांच्यावर पडलेली जबाबदारी असेल, जिजाऊ गेल्या मध्यंतरी त्या त्या दरम्यान, आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या त्या त्या काळात त्या त्या वेळी सभोवतालची परिस्थिती पाहता किंवा आभाळा एवढं व्यक्तिमत्व किंवा कर्तृत्व असणारे असे वडील गेले तर त्या क्षणी त्यांची मनस्थिती काय असेल. आणि अर्थातच त्या त्यानंतर छत्रपती झाल्यानंतर लगेचच ते काही बसून राहिले नाही किंवा स्वराज्याचा राजपुत्र जो पहिल्यांदा छत्रपती झाला त्यांनी ते त्या गोष्टीचं भान त्यांना होतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आहोत. महाराजांनी हे जे स्वराज्य निर्माण केलं आहे त्यांचं हे कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. महाराजांनी दीड पटीनं स्वराज्य वाढवलं. हे सगळं करत असताना त्या त्या क्षणी आम्ही त्या महाराजांच्या इतिहासाच्या किंवा त्यांच्या जीवनाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामुळे एकंदरीत असं झालं की मनस्थिती ज्यावेळी तुमची तशी झाली किंवा मानसिकरित्या ज्यावेळी मी तयार झालो त्यावेळी सेटवर आल्यानंतर पूर्वतयारी अतिशयपणे चांगली झाली होती. आणि अर्थात सेटवर आल्यानंतरचे अनेक अडचणी होत्याच आणि छत्रपती संभाजी महाराजांवर सिनेमा करायचा आणि त्यात अडचणी येणार नाही असं तर शक्य नाही आहे. पण जसं महाराजांची शिकवण घेऊन जसं ते जे जे ते आपल्याला शिकवून गेलेत की अडचणींवर मात कशी करायची, हे हाच त्यांचा जो त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अनेक अडचणींवर मात करत करत आम्ही हा सिनेमा आज तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. त्यात म्हणजे प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की एक पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये रायगडाचा जो सेट आहे तो आम्ही उभारला होता आणि त्या सेटवर शूटिंग करताना महाराजांच्या गेटअपमध्ये मी असो किंवा इतर सगळे कलाकार असो, एवढ्या उन्हात पायात कुठलीही पादत्राणे न घालता त्यांचे पाय भाजत होते आणि उन्हामुळे उष्णतेमुळे भयंकर त्रास होत होता. पण आमच्या सेटवरचा प्रत्येक व्यक्ती हा महाराजांच्या मावळ्यासारखा लढत होता. त्यांनी ज्या मेहनतीनं महाराजांबद्दल असणाऱ्या श्रद्धेपोटी प्रेमापोटी जी काही मेहनत सेटवर घेतली आहे, म्हणजे काही वेळा असं झालं की त्या उष्णतेमुळे आणि अतिशय प्रचंड धूळ होती सेटवर, त्यामुळे असं व्हायचं की माझे आणि अनेक कलाकारांचे डोळे आले. एके दिवशी असं झालं की रात्री एक शूटिंग झाल्यानंतर साधारणतः एक दोन तीन वाजता मी माझ्या रूममध्ये ज्यावेळी झोपलो होतो आणि मी डोळे उघडलेत पण मला दिसत नाही आहे आणि मला असं वाटलं मी स्वप्न पाहतोय की काय. पण नंतर मी बटन शोधतोय, लाईट ऑन करून पाहतोय आणि सगळं करतोय आणि मला अचानक भान आला की नाही, मी झोपलेलो नाही, मला खरंच दिसत नाही आहे.
बाप
तर त्याच्या त्या वेळी मग मी आमचे जे प्रोडक्शनचे हेड आहेत त्यांना फोन करून बोलवलं. एक साधारणतः सकाळी पाच वाजता डॉक्टर आले. डॉक्टरने म्हटलं की तुम्हाला मेजर इन्फेक्शन झालं आहे, तुम्ही शूटिंग करू शकणार नाही. आणि मला असं झालं की मीच शूटिंग नाही करू शकलो म्हणजे अर्थात पूर्ण शूटिंग थांबेल.
बरोबर.
आणि आर्थिक गणितं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत की शूटिंगच्या सेटवरचा एक दिवस जरी शूटिंग नाही करू शकलो तर त्याचं प्रचंड नुकसान होतं.
आणि सकाळी सात वाजता मी दादांच्या रूममध्ये गेलो. दादांनी रूम उघडल्यावर त्यांना माझ्या ला अर्थात अतिशय प्रचंड डोळे लाल झाले होते.
हो.
पण दादांनी सांगितलं की हे बघ, हे कार्य आपल्याला करायचं आहे. आज आपल्या रायगडाचा सेट जो आहे त्यात तो तोडून त्याच्यावर आपल्याला दुसरा सेट उभारायचा आहे आणि आजचाच दिवस आपल्याकडे आहे, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये हे शूटिंग संपवावं लागेल. आणि मग ते सगळं अर्थात एकदा ठरल्यावर मग त्याचं आयसिंग करून हे ते करून सगळं पा आमचं म्हणजे सगळे मावळे सगळे बर्फाच्या पाण्यात पाय ठेवून वगैरे हा सगळा प्रकार हे सगळं करून आम्ही त्या दिवशीचं शूटिंग संपवलं.
हो.
आणि मग अर्थात डॉक्टरांकडे गेलो, एक दोन दिवसाचा ब्रेक मला मिळाला.
हम्म.
अशा अनेक अडचणी आहेत, अनेक अडचणी आहेत आणि पण महाराजांचे आशीर्वाद, आमचं सौभाग्य की ते सदैव आमच्या पाठीशी उभे राहतात.
बाप.
त्यामुळेच आज जी काही कलाकृती किंवा महाराजांचा हा इतिहास आम्ही आज तुमच्यासमोर आणतो आहोत त्यात कुठेतरी आम्हाला यश येताना दिसतंय, ते केवळ आणि केवळ महाराजांमुळे.
आपण पाहतो की Shivrayancha Chhava या चित्रपटामध्ये एक मुला आणि मुलगा आणि वडील यांचं नातं पण प्रकर्षाने जाणवतं.
होय होय अर्थात होय.
तर तुला पण एक मुलगा आहे, जेव्हा त्यांनी हे बिग स्क्रीनवर ट्रेलरच्या स्वरूपात, टीजरच्या स्वरूपात आपल्या वडिलांना एवढ्या मोठ्या रोलमध्ये पाहिलं तर त्याची रिॲक्शन, त्याच्या डोळ्यात भाव काय होते?
अगदी ॲक्च्युली काय झालं की ज्यावेळी शूटिंग सुरू झालं त्यापासूनच म्हणजे तेव्हापासूनच त्याला ही जाणीव होती की आपले वडील कुठेतरी एका महान व्यक्तीची व्यक्तिरेखा, त्यावेळी तो तीनच वर्षाचा होता, म्हणजे फार काही त्याला कळत नव्हतं. पण हळूहळू तो आमच्या तोंडून ज्यावेळी सारखं सारखं ऐकायचा ऐकायचा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तर नंतर असं झालं की एके दिवशी माझं शूटिंग चालू असताना माझी दाढी मला काढावी लागली आणि एकदम त्याचं असं रिॲक्शन होतं की डॅडी तुझी दाढी कुठे आहे, तू तू चांगला नाही दिसत, तू छत्रपती संभाजी महाराज दिसत नाही आहेस. सो हे त्याचं असं एक ऑनेस्ट आणि असं खूपच प्रांजळ त्याचं असं मत होतं. आणि मलाही असं वाट वाटलं की माझ्या मुलाला मी माझ्यापेक्षा मी छत्रपती संभाजी महाराजांसारखं दिसावं असं वाटतंय, त्या गोष्टीचा प्रचंड आनंद होता. आणि अर्थात आता हे सगळं ट्रेलर टीजर आल्यानंतर तर आमच्या घरी एक छान खेळ चालतो, म्हणजे त्यात असं आहे की जो सीन तुम्ही पाहिला असेल वाघाचा जबडा फाडण्याचा, तर आता तो वाघ मी आहे <laughs> आणि तो छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत असतो आणि रोज आमचा तो शेरखानचा एक खेळ चालतो आणि अशी मस्ती चालू असते.
हां. हो हो.
पण मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की माझ्या परिवाराला एक पिता म्हणून, एक पती म्हणून, एक मुलगा म्हणून जे काही माझ्या परिवाराला आज जो काही गर्व वाटतोय माझ्यावर, त्यात मला कुठेतरी एक मनुष्य म्हणून खूप असं समाधान वाटतंय.
आणि आपण पाहतो जेव्हा तू याचा सगळा अभ्यास केला संभाजी महाराजांचा, ह्याची एक प्रोसेस अनुभवली, त्यानंतर चित्रपट केला, ह्याच्या सगळ्यानंतर आज एक भूषण म्हणून समाजात वावरत असताना तू कोणत्या गोष्टी ठरवल्यात की या तुला प्रेरित करतात संभाजी महाराजांच्या चरित्रातून, की ज्या गोष्टी तू फॉलो करण्याचं ठरवले आता इथून पुढं जास्त प्रकाशन करणार आहेस तू?
होय, प्रकर्षाने करणारच.
ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये असं आलं की कुठेतरी मला असं वाटतं की मी माणूस म्हणूनच माझ्यात प्रचंड मोठा बदल झाला आहे. महाराजांचा इतिहास आपण लहानपणी वाचला होता, ऐकला होता, पण ते बालपणी मिळालेलं ज्ञान आणि आता ह्या वयात ज्यावेळी अतिशय बारकाईने महाराजांचा अभ्यास करताना आत्ता त्यातनं मिळालेली जी समज आहे, त्यातून जे वैयक्तिक मनुष्य म्हणून जो मी घडतोय, मला असं वाटतं तो खूप मोठा बदल घडला आहे.
हम्म.
म्हणजे महाराजांचे सगळेच गुण आपण आत्मसात केले पाहिजे, त्यांचं चरित्र किंवा त्यांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून आपण आपलं उर्वरित आयुष्य जगलं पाहिजे. पण महाराजांचे काही गुण जे आहेत जे मला अगदी मनापासून भावले आणि मला असं वाटतं की ते मीच नव्हे तर प्रत्येक तरुणाने, प्रत्येक व्यक्तीने ते आत्मसात केले पाहिजे, ते म्हणजे महाराजांचं एकनिष्ठता, स्वराज्यावर आणि धर्मावर असणारं प्रचंड प्रेम, स्वराज्यातल्या स्त्रियांचा आदर असो. मला असं वाटतं आजच्या जगात एक पुरुष म्हणून स्त्रियांचा आदर करणं ह्याचं उदाहरण, एवढं मोठं उदाहरण जे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आपल्या डोळ्यासमोर ठेवून गेले. अर्थात म्हणजे मुळात स्वराज्य निर्माणच यासाठी झालं की त्या स्वराज्यातल्या स्त्रियांचं संरक्षण व्हावं. तर मला असं वाटतं आजही कुठेतरी समाजात मला ते असं वाटतं की कुठेतरी गंमत म्हणून का असेना आपण नकळत स्त्रियांचा अनादर करतो का, तर या गोष्टीचं भान आपल्याला ठेवलं पाहिजे. तर ती एक महत्त्वाची गोष्ट. मी तर अर्थात नेहमीच स्त्रियांचा आदर करतो आणि मला असं वाटतं सगळ्यांनी तो करावा. दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी म्हटलं एकनिष्ठता, तुमचं आयुष्यात जे काही ध्येय असेल त्याच्याशी एकनिष्ठ राहणं खूप महत्त्वाचं आहे. मी सातत्याने सगळ्यांना सांगतो, आता ह्या सगळ्या प्रोसेसमधून जो काही मी बदलाव माझ्यात घडला आहे, मला असं वाटतं की आपण आपापल्या क्षेत्रात एक स्वतःचं स्वराज्य निर्माण करूया, ते ध्येय असलं पाहिजे. आणि ध्येय आणि ते ध्येय असताना एक गोष्ट ध्यानी घेतली पाहिजे की स्वराज्य हे एका दिवसात घडत नाही, अनेक पिढ्यांनी त्याच्यासाठी बलिदान दिलं आहे. आपल्या आयुष्यात आपलं जे काही स्वराज्य असेल त्यासाठी मेहनत करा, कष्ट करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. महाराज तुमच्यासोबत आहेतच. आणि शेवटचं आणखीन एक महत्त्वाचा गुण म्हणजे महाराजांचं जे जो संयम होता, छत्रपती संभाजी महाराज, आपल्याला सगळ्यांना बलिदानाची गाथा माहिती आहे. चाळीस दिवस औरंगजेबाने जे क्रूररित्या जे काही महाराजांना टॉर्चर केलं त्यात त्यांनी एकदाही संयम सोडला नाही. चाळीस दिवस. आज आपलं साधं नख निघालं किंवा थोडीशी जरी जखम झाली तरी आपण डॉक्टरकडे जातो, हे ते.
हे सगळं सहन करून आज त्यांनी आपल्याला मानाने जीव जगायला शिकवलं आहे आणि त्यांचे हे गुण आपण आत्मसात करायलाच पाहिजे. तर मला असं वाटतं की मी वैयक्तिक माझ्या आयुष्यात मी आता खूप संयमी झालो आहे. एकनिष्ठ मी होतोच, पण त्याचं महत्त्व देखील आणखीन जास्त मला कळलं आहे. आणि ह्या सगळ्यातून मीही कुठेतरी एक कलाकार म्हणून किंवा एक सर्वसामान्य माणूस म्हणून माझं स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न आहे, महाराजांचा इतिहास दाखवून आम्ही आमच्या आयुष्यातला इतिहास घडवण्याचा प्रयत्न करतो आहे. ते सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असेल आहेच, अर्थात महाराज देखील आमच्यासोबत आहेतच आणि ते घडताना आता कुठेतरी दिसतंय.
तर जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
मला प्रेक्षकांना एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला हा इतिहास आपण जगभर पोहोचवला आहे. जगभर छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं, पण कुठेतरी काळाच्या ओघात मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास एवढा पराक्रमी इतिहास जो आहे तो कुठेतरी काळाच्या ओघात भरकटला आहे किंवा आपल्याला आत्तापर्यंत त्याला न्याय देता आलेला नाही आहे. आपण सातत्याने मला माझ्या असं कानी यायचं नेहमीच की अरे छत्रपती संभाजी महाराजांवर सिनेमे का नाही बनत? आत्ता बनला आहे ना, आत्ता आपल्याला ती संधी आहे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास देखील जगभर पोहोचवण्याची. आणि मुळात हा अट्टहास दिग्पाल सरांचा आणि आमच्या सगळ्या टीमचा ह्याच्यासाठीच आहे की तो हे आपल्यासाठी नाही आहे, आपली जी येणारी पिढी आहे किंवा आपल्या पिढीतही जी लोकं इतिहासापासून दूर चालली आहेत त्यांना आपला हा इतिहास सांगणं हे आपलं कर्तव्य आहे. तर मला असं वाटतं कुठेतरी दिग्पाल लांजेकर सरांनी हे जे शिवधनुष्य उचललं आहे त्यात आमचा एक छोटासा खारीचा वाटा आम्ही घेतला आहे. तुम्ही देखील तो घ्या आणि हा चित्रपट सोळा फेब्रुवारीला सोहळ्यासारखा साजरा करा आणि आनंदाने या चित्रपटाचा आनंद घ्या आणि समस्त परिवाराला, मित्रपरिवाराला हा सिनेमा दाखवा.